नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकाहो, गेली अठ्ठावीस युग विटेवर उभा राहून संपूर्ण जगाचा कारभार पाहणाऱ्या पंढरपूरच्या विठुरायाची एकादशी म्हणजे आषाढी एकादशी येणाऱ्या सतरा तारखेला पंढरपूरमध्ये भरते आणि त्या एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरला येणाऱ्या वारकरी भाविकाची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये आणि त्यासाठीची एकूण व्यवस्था कशा पद्धतीने आहे हे पाहण्यासाठी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानजी आवताडे, मंत्री तानाजी सावंत या सर्वांनी मिळून खरं तर पंढरपूरमध्ये अगदी टू व्हीलरवर बसून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण शहरातून हा फेरफटका मारून संपूर्ण यंत्रणेच्या संदर्भातली पाहणी केली आहे, अधिकाऱ्यांना सूचना केल्यात. खरं तर या भागाचे आमदार लोकप्रतिनिधी असलेल्या समाधान आवताडे यांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की आपण टू व्हीलरवरून खरं संपूर्ण हा प्रवास करू, जेणेकरून आपल्या मोठ्या कॅनवामुळे पंढरपूरमधल्या इतर भाविकांना किंवा यंत्रणेलाही ताण पडणार नाही आणि प्रत्यक्षात पंढरपूरकरांचं आणि आपलं जे एक रिलेशन आहे, नातं आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून इथं समाधान आवताडे यांची ओळख असेल किंवा मग मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची ओळख असेल, जो जनसंपर्क ठेवणं ही त्यांची कौशल्य आहे, त्याचा एक भाग म्हणून खरं तर बुलेट गाडीवर अक्षरशः आमदारांनी स्वतः संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये राईड करत, नदीपात्रामध्ये देखील त्या गाडीवरून राईड करत त्या ठिकाणी संपूर्ण व्यवस्थेची पाहणी केली आहे. खरं तर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी फक्त कुठल्याही पद्धतीची एक फॉर्मॅलिटी न पाळता किंवा एक फॉर्मॅलिटी म्हणून पंढरपूरला चला कर्तव्य म्हणून न येता अगदी खरं तर अतिशय मनापासून हा संपूर्ण दौरा केलाय. बराच वेळ मुख्यमंत्री त्या ठिकाणी ह्या पंढरपूरचा दौरा करत होते, वेगवेगळ्या भागामध्ये जात होते, लोकांना भेटत होते. खरं तर अगदी पासष्ट एकरामध्ये मुख्यमंत्र्यांचं स्वागत त्या ठिकाणी संपूर्ण यंत्रणेकडून करण्यात आलं आणि तिथून पुढे मग काही गोष्टींची उद्घाटन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या बुलेटवर स्वार होत अगदी संपूर्ण पंढरपूरमध्ये दौरा करत असताना पहिला भाग हा त्या ठिकाणी नदीपात्रावर केलाय आणि नदीपात्रावर जात असताना खरं तर एक अतिशय महत्त्वाची घटना घडली आहे. खरं तर आज मी स्वतः या संपूर्ण दौऱ्याचा एक प्रत्यक्षदर्शी म्हणून किंवा सगळ्यात जास्त म्हणजे अतिशय जवळून हा दौरा कव्हर करणं किंवा शूट घेणं या निमित्तानं मी स्वतः तिथं उपस्थित होतो. ज्या पद्धतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा मुख्यमंत्र्यांना मिळत होता आणि मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं लोकांमध्ये मिसळत होते, अक्षरशः नदीपात्रामध्ये जाण्याच्या पूर्वी नवीन झालेल्या या पुलावर त्या ठिकाणी जे स्वच्छता कर्मचारी होते त्यांच्याशी देखील उतरून स्वतः मुख्यमंत्र्यांनी बोलणं केलं, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांचे आभार मानले आणि तुमच्या सगळ्यांच्या या कर्तृत्वानं पंढरपूर स्वच्छ आहे आणि वारकऱ्यांना चांगली सेवा मिळते या संदर्भातल्या प्रतिक्रिया दिल्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बुलेटवर स्वार झाले आणि आमदारांनी ते सारथ्य करत नदीपात्रामध्ये ती गाडी गेली पुढं आणि तिथं जात असताना मात्र तिथं वेगवेगळ्या लोकांशी संवाद साधत असताना अगदी तिथल्या वारकऱ्यांशी तर बोललेच, परंतु यंत्रणेनं जो विशेषतः नदीपात्रामध्ये यंदा एक चांगल्या पद्धतीचं काम केलं हे मान्य करावं लागेल. पत्रकार म्हणून आपण अनेक वेळा त्या नदीपात्रामध्ये उभा राहून सरकारवर टीका देखील केली आहे. अर्थात अजून देखील नदी स्वच्छतेच्या संदर्भातले अनेक प्रश्न तिथं बाकी देखील आहेत, परंतु यंदा मात्र दरवर्षीपेक्षा एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली आहे ही कुठल्याही वारकऱ्यांना आणि पंढरपूरकरांच्या लक्षात येईल.
तशी नदीपात्रामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं करण्यात आली. कायमस्वरूपी महिलांना कपडे बदलण्यासाठीची एक यंत्रणा तिथं असली पाहिजे असं होतं, ती तिथं केले. आरोग्याच्या संदर्भानं गोष्टी केल्या, त्या स्वच्छतेच्या संदर्भात तिथं काळजी घेतली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैद्यकीय सेवा पुरवण्याच्या दृष्टीने तिथं काळजी घेतली जाते. आणि या सगळ्याच्या माध्यमातून कुठेतरी नदीपात्रामध्ये उतरणारा वारकरी अतिशय सुलभपणानं नदीपात्रामधल्या या ज्याचं महत् महात्म्य आहे, ज्या चंद्रभागेचं, त्याचा आनंद घेईल अशा पद्धतीची व्यवस्था तिथं केली. आणि तिथली संपूर्ण पाहणी झाल्यानंतर अक्षरशः एका लहान मुलाच्या हातून देखील मुख्यमंत्र्यांनी गंध लावून घेतला. प्रत्यक्षात पाण्यामध्ये गेले मुख्यमंत्री, आपल्या पंढरपूरच्या पवित्र चंद्रभागेचं खरं तर त्यांनी दर्शन मनोभावे घेतलं. आणि तिथून पुढं तो दौरा जो आहे मुख्यमंत्र्यांचा तो खरं तर पासष्ट एकराकडे निघाला होता. आणि त्यावेळेला नदीपात्रातून पासष्ट एकराला जाताना जो पंढरपूरमध्ये पूर्ण वळसा पडला, म्हणजे भोसले चौकामध्ये ती पहिल्यांदा रॅली आली, कारण ते रॅलीचं स्वरूप होतं. इतका मोठा ताफा, पोलीस यंत्रणा, स्वतः या भागाचे आमदार असलेल्या समाधान आवताडे यांनी सारथ्य करणं आणि एकूण त्याला मोठ्या पद्धतीनं पंढरपूरमधल्या जनतेनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद देणं, अक्षरशः लोक आवाज देत होती मोठमोठ्यानं, मुख्यमंत्री साहेबांच्या नावानं त्यांना हाका मारत होती, आमदार समाधान आवताडे यांच्या नावानं हाका मारल्या जात होत्या. आणि या दोघांकडून अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत ही संपूर्ण दौरा खरं तर पंढरपुरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून खरं तर खाली पासष्ट एकरापर्यंत पोहोचला. आणि पासष्ट एकरामध्ये मात्र मुख्यमंत्र्यांनी अक्षरशः कमाल केली आहे. पासष्ट एकरामध्ये उतरल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांशी संवाद साधलाच, परंतु नदीपात्रात देखील खरं तर तो मुद्दा माझा सुटला, जे महत्त्वाचं काम त्यांनी केलं असेल. आणि इथं पासष्ट एकरामध्ये देखील शौचालयामध्ये जाऊन प्रत्यक्षात शौचालयाची दारं उघडून मुख्यमंत्र्यांनी हे शौचालय स्वच्छ आहे का नाही याची पाहणी केल्याचं चित्र खरं तर पाहायला मिळालं. इतकं जमिनीवर मुख्यमंत्र्यांनी असणं हे पंढरपूरकरांसाठी देखील आणि वारीला आलेल्या भाविकांसाठी देखील सुखावणारं होतं. स्वतः आमदार समाधान आवताडे देखील या संपूर्ण यंत्रणेला जागोजागी सूचना देत होते, वेळोवेळी सांगत होते की कशा पद्धतीने ही संपूर्ण वारी आपण हाताळली पाहिजे. आणि खरं तर यंदाच्या या संपूर्ण वारीमध्ये कुटुंब प्रमुख म्हणून आमदारांनी ज्या पद्धतीने भूमिका बजावली आहे, यंत्रणेला सूचना दिल्यात, खरं तर आमदार समाधान आवताडेंसाठी ही तारेवरची कसरत होती, कारण त्यांच्यासाठी खरं तर हा संपूर्ण काळ हा अधिवेशनाचा काळ देखील होता. इकडे पंढरपूरला वारीची तयारी होती, कुटुंब प्रमुख म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून इकडे वारी सांभाळायची होती आणि दुसऱ्या बाजूला खरं तर यंदा त्यांना तालिकापदी बसण्याचा किंवा प्रमुख म्हणून किंवा एक अधिवेशनासाठी त्या सभागृहाचा अध्यक्ष म्हणून बसण्याचा मान मिळाला होता. आणि तो फक्त तात्पुरता मानापमानापुरता मान नसून खरं तर त्यांनी अक्षरशः जेवढा काळ अधिवेशन होतं त्यामधला बराच काळ खरं तर स्वतः सभापती असल्यासारखे किंवा त्या तालिका पदावर बसून विधान भवनाचे अध्यक्ष असल्यासारखं खरं तर त्यांनी तो संपूर्ण कारभार हाताळला. तो संपूर्ण आपण खरं तर वेगवेगळ्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून देखील त्या ठिकाणी बघितला. त्यामुळे खरं तर त्यांच्यासाठी ही दोन्हीकडची कसरत असताना देखील इथं त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केले. मंत्री तानाजी सावंत यांच्या आरोग्य विभागाने देखील चांगल्या पद्धतीची तयारी केल्याचं चित्र इथं बघायला मिळालं. पंढरपूरमधल्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्या प्रशासन आहेत, त्यांनी देखील चांगलं नियोजन यंदा केल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
इथं ज्या सामाजिक संघटना काम करतायत त्यांचं देखील मोलाचं योगदान नेहमीच पंढरपूरच्या या चंद्रभागा नदीपात्रापासून ते एकूण यंत्रणेपर्यंत असतं. यंदा बऱ्याच गोष्टी मात्र बदलत्याच्या गोष्टी खरं तर इथला एकूण आलेला वारीला आलेला जो भाविक आहे तो सांगतोय. अर्थात अतिक्रमणाच्या संदर्भातले काही प्रश्न उपस्थित होते, त्या संदर्भात देखील चर्चा तिथं मैदानावर प्रत्यक्ष झाले चित्र पाहायला मिळालं. परंतु हे सगळं करत असताना मी ज्या मुद्द्यापासून सुरुवात केली होती की मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं इथं स्वच्छतागृहाची पाहणी केली, स्वतः दरवाजे उघडले, आज जाऊन ते टापटीप आहे का, निचरा होतोय का, त्याचा चेकअप कुठं होत नाही ना, इतक्या लहान लहान गोष्टी तिथं बघितल्या. सुरक्षा कर्मचाऱ्यांशी बोलले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सफाई कामगार होते त्यांच्याशी दीर्घकाळ संवाद साधला. त्यांनी आरोग्याच्या संदर्भाने ज्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना केल्या तिथं त्यांनी खरं तर एक फेरफटका मारून कशा कशा पद्धतीनं काम चालतंय बघितलं. त्यामुळं कुठंतरी येणाऱ्या वारकऱ्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास होऊ नये यासाठी कुटुंब प्रमुख म्हणून आमदार समाधान आवताडे ज्या पद्धतीने इथं लक्ष घालून होते त्या पद्धतीनं खरं तर मुख्यमंत्री इथं आले आणि त्यांनी आज जो दौरा आखलाय त्यातून निश्चितपणानं कुठंतरी इथली यंत्रणा देखील त्या ठिकाणी अतिशय दक्ष होणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी येणं काही सूचना करणं, लोकप्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून सूचना करणं, यामुळे निश्चितपणानं प्रशासनाला देखील काळजी घ्यावी लागणार आहे आणि ती खरं तर अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रशासनाने घेतले चित्र पाहायला मिळालं. सुरक्षा यंत्रणा असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, या बाबतीमध्ये खरं तर यंदा अधिक काळजी घ्यावी लागणार आहे, कारण वारी मोठी होणार आहे, पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये झालाय, शेतकरी राजा बळीराजा आनंदामध्ये आहे आणि पंढरपूरला येणारा मोठा वर्ग हा शेतकरी वर्गच आहे, त्यामुळं त्याची पावलं आपोआपच पंढरपूरकडे येतात. त्यामुळं अधिकाऱ्यांच्या त्या चर्चेमधून हे लक्षात आलं की आतापर्यंत जवळपास आठ लाख वारकरी भाविकांनी विठुरायाचं दर्शन घेतलं आणि इथून पुढे ती संख्या वीस लाखाच्या पुढे जाईल असा अंदाज कलेक्टर देखील मगाशी बोलताना मंत्री महोदयाशी करत होते, त्यावेळी मी तिथं उपस्थित होतो. त्यामुळे कुठेतरी एक मोठी वारी यंदा आषाढी वारी त्या ठिकाणी होणार आहे. व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील मगाशी व्यापाऱ्यांची एक फळी त्या ठिकाणी आमदार समाधान आवताडे यांना येऊन भेटली आणि त्या संदर्भात त्यांच्या चर्चा झाल्या, अगदी त्यांच्या बैठकीचं निवेदन देखील त्या माध्यमातून झाले. त्यामुळे कुठेतरी यंदाच्या वारीच्या बाबतीमध्ये काही कामं प्रलंबित असली, उदाहरणार्थ इसबावीच्या रस्त्याचं काम कॉन्ट्रॅक्टर करून अजून देखील पूर्ण झालं नाही, ते सुरू आहे अर्थात. आणि जी आतल्या रस्त्याची डागडुजी होती ती खरं तर वारीपूर्वीच होणं अपेक्षित होतं, परंतु मात्र ती ऐन वारीच्या तोंडावरच पुन्हा एकदा कुठंतरी ते काम केलं जाते. ते चित्र जरी असलं तरी बाकीचं मात्र संपूर्ण मंदिर परिसर असेल किंवा नदीपात्र असेल, इथं यंदा दरवर्षीपेक्षा असं म्हणतोय आपण ते पूर्ण सुधारलंय, पूर्ण सगळे प्रश्न निकाली निघलेत असं नसलं तरी दरवर्षीपेक्षा मात्र यंदा थोडंसं रुपडं या व्यवस्थेनं पालटले असं वाटतंय. प्रत्यक्षात मी दर्शन रांग जिथं भरते त्याला पत्राशेड म्हणतात, त्या पत्राशेडमध्ये जाऊन आलो. अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था, स्वच्छतागृहाची व्यवस्था, आरोग्याच्या संदर्भानं व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, मुख्यमंत्र्यांनी मोफत पाण्याच्या संदर्भातलं एक उद्घाटन तिथं केलं त्याची व्यवस्था, अशा मिळून एक चांगली व्यवस्था एकूण वारीच्या निमित्तानं पंढरपूरला येणाऱ्या भाविकांसाठी झाली. त्यामुळं मोठ्या संख्येनं वारकरी भाविकांना आमच्या पंढरपूरला यायला हरकत नाही, विठुरायाचं दर्शन घ्यायला हरकत नाही. हा विठुराया भक्ताची देखील अतिशय प्राणप्रियपणानं खरं तर तुमची वाट बघतोय. तुम्हाला देखील विठुरायाला भेटायचा हा कळवळा आहे, तळमळ आहे, ते निश्चितपणाने यंदा सार्थकी लागणार आहे. हवामान चांगलं आहे, पाऊस पाणी चांगलं झालंय, निसर्गाने आपल्यावर कृपा केली आहे, बा पांडुरंग देखील निश्चितपणाने आपल्यावर कृपा करणार आहे. आणि हे सगळं करत असताना आज हे व्हिडिओ करण्याच्या पाठीमागं म्हणजे पहिल्यांदाच आपण महाराष्ट्र माझा म्हणून अशा पद्धतीनं एका मोठ्या नेत्याचा आणि थेट मुख्यमंत्र्यांचा हा संपूर्ण दौरा अगदी जवळून, सगळ्यात जवळून म्हणलं तर हरकत नाही, कव्हरेज आपण त्याला केलं, शूट आपण केलं, तो संपूर्ण व्हिज्युअल आपण घेतले. त्यावेळेला अक्षरशः भारावून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती होती.
यंत्रणा थकत होती, आजूबाजूची माणसं थांबत होती, परंतु मुख्यमंत्री आणि आमदार समाधान आवताडे हे मात्र थांबायचं नाव घेत नव्हते. अतिशय चांगल्या पद्धतीनं संपूर्ण शहरातला दौरा आणि व्यवस्था, प्रशासनाच्या संदर्भातली काळजी घेतली जाते. प्रशासनाला सूचना दिल्या गेल्यात, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्यात, आमदार समाधान आवताडे यांनी सूचना दिल्यात. या सगळ्यांच्या माध्यमातून कुठेतरी येणाऱ्या पांडुरंगाला जो भाविक आहे त्याला निश्चितपणानं सगळ्या त्या ठिकाणी सुविधा दिल्या जातील हे मात्र निश्चित आहे. त्यातून ही वारी अतिशय समृद्धीची, अतिशय सुखाची, स्वच्छतेची पार पडणार आहे. एका यंत्र मला वाटतं बीव्हीजी ग्रुपला ही वारी संपल्यानंतरच एक टेंडर दिले देखील माझ्या कानावर आलं, ते कन्फर्म मला माहीत नाही, परंतु ती मंडळी तिथं दिसत होती. चौकशी केली त्यावेळी लक्षात आली की वारीनंतर जो आठ पंधरा दिवस पंढरपूरमध्ये घाण राहायची, अस्वच्छपणा राहायचा आणि त्याचा आरोग्य पंढरपूरकरांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम व्हायचा, तो टाळण्यासाठी यंदा वारी संपल्या संपल्या लगेच एक दोन दिवसामध्ये पंढरपूर स्वच्छ होईल अशा संदर्भातली देखील व्यवस्था केल्याचं माझ्या कानावर आलं किंवा त्या चर्चेतून मी <clears throat> खरं तर पाहिलं. परंतु हे होत असताना पुन्हा एकदा या वारीच्या निमित्तानं मुख्यमंत्री पूजेला तर येतातच, परंतु पूजेला येण्याच्या पूर्वी देखील माझ्या वारकरी भाविकाला कुठल्याही पद्धतीची गैरसोय झाली नाही पाहिजे म्हणून ज्या पद्धतीचा दौरा आखला होता तो पंढरपूरकरांसाठी भारावून टाकणारा होता, पंढरपूरकरांना आश्वस्त करणारा होता, वारकऱ्यांना सुविधा पुरवणारा होता, प्रशासनाला बळ देणारा होता आणि राज्यकर्त्यांना दिशा देणारा होता. हे म्हणलं तर खरं तर वावगं ठरणार नाही. आणि या माध्यमातून कुठंतरी पुन्हा एकदा मंत्री महोदय असलेले किंवा मुख्यमंत्री असलेल्या राज्याचे कुटुंब प्रमुख असलेल्या एकनाथजी शिंदे साहेब आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आणि पर्यायानं पंढरपूर पांडुरंग पंढरपुरात आहे म्हणून पंढरपूरचे कुटुंब प्रमुख असलेल्या समाधान आवताडे यांच्यासाठी देखील हा दौरा निर्णायक ठरणार आहे हे मात्र नक्की. कॅमेरामॅन संकेत सह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.